आजच्या या लेक्चरमध्ये उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत. आज आपण एक विशेष असा पाठ घेतोय संख्याज्ञान या घटकासाठी. आपल्याला माहिती आहे, आपलं जे हे लेक्चर आहे हे लेक्चर प्रामुख्यानं TSC चे विद्यार्थी असतील, शताब्दीचे विद्यार्थी असतील, BDS चे विद्यार्थी असतील, स्कॉलरशिपचे विद्यार्थी असतील, नवोदयचे विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे लेक्चर आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची सुद्धा तयारी करतायत तर त्याही विद्यार्थ्यांसाठी हे लेक्चर उपयुक्त आहे. सर्वप्रथम आजच्या या लेक्चरसाठी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वागत करतोय. आज संख्याज्ञान हा घटक आपण अभ्यासतोय. संख्याज्ञान हा घटक अभ्यासत असताना सुरुवातीला आज आपणाला जो भाग बघायचा आहे तो म्हणजे लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या, त्यानंतर संख्यावरील जे इतर गोष्टी आहेत, लहानात लहान संख्या असेल, मोठ्यात मोठी संख्या असेल किंवा अंक दिले असता लहानात लहान संख्या तयार करणे, मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, तर या संख्या कशा तयार करायच्या याची माहिती आपणाला घ्यायची आहे. बघा, केवळ एका महिन्यावरती आपली परीक्षा आलेली आहे. आपणाला माहिती आहे फेब्रुवारीमध्ये TSC ची परीक्षा होणार आहे, तर त्या परीक्षेची आपण तयारी करतोय आणि ही परीक्षेची तयारी करत असताना आपण ऑफलाईन पद्धतीनं, ऑनलाईन पद्धतीनं जेवढं शक्य होईल तेवढ्या सर्व माध्यमातून आपण विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचतोय. तर ठीक आहे, आज आपण संख्याज्ञान या घटकामध्ये बघा लहानात लहान संख्या कोणती आहे आणि लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या या संख्याचा एक कॉलम करूया. आता या संख्या कोणत्या आहेत ह्या आपल्याला बघणं पाहणं गरजेचं आहे. समजा पाठ जर नसला तर ते नेमकं लक्षात कसं ठेवायचं हे त्याला कळलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. म्हणून एक अंकी संख्या बघत असताना बघा, संख्या आपण एक अंकी बघत असतोय, 2 अंकी, 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी, त्याच्या पुढेही अनंतापर्यंत संख्या आहे. परंतु आपल्या लेवलला 6 अंकापर्यंत संख्या पाहणं उचित ठरतंय. मॅक्झिमम तिथपर्यंतचेच प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर लहानात लहान संख्या जी आहे, सर्वात लहान एक अंकी म्हणलं तर ती 1 आहे.
बघा, अंक काहीसे इंग्रजी मराठी होत आहेत, तर मी इंग्रजीमध्येच लिहितो. लहानात लहान एक अंकी जी संख्या आहे ती 1 आहे आणि मोठ्यात मोठी एक अंकी संख्या कुठपर्यंत आहे किंवा किती आहे, तर बघा 1 पासून मोजायला चालू करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हे जे 10 आहे बघा या ठिकाणी 9 आणि 10, तर याच्यामध्ये 9 पर्यंतच एक अंकी संख्या आहे, 9 नंतरच्या संख्या 2 अंकी होत आहेत. म्हणजे या ठिकाणी 10 जे आहे ते 0 आणि 1 अशा रीतीनं 2 अंकी झालंय. म्हणून मोठ्यात मोठी एक अंकी संख्या कोणती झालेली आहे आपली? 9 झालेली आहे. लक्षात ठेवा, आपल्याला प्रश्न येईल की लहानात लहान एक अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी एक अंकी संख्या याची बेरीज किती, तर त्यावेळी आपल्याला कळलं पाहिजे लहानात लहान एक अंकी संख्या 1 आहे, मोठ्यात मोठी एक अंकी संख्या 9 आहे आणि त्याची बेरीज म्हणजे या 9 ची आणि 1 ची बेरीज करावी लागेल तर ती 10 येणार आहे. तर हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यानंतर एक अंकी जो पार्ट होता तो झालेला आहे. विद्यार्थ्यांना सूचना आहे की मी ज्यावेळी फळ्यावरती काहीतरी लिहितोय, अत्यंत महत्वाचं असं लिहितोय, तर आपण आपल्या वहीमध्ये सुद्धा त्याची नोंद करून घ्या. एक अंकी लहानात लहान संख्या बघितली आपण तर ती 1 आहे, मोठ्यात मोठी एक अंकी संख्या 9 आहे. आता दोन अंकी सगळ्यात लहान संख्या किती आहे? बघा या ठिकाणी आपण 9 पाहिलं आणि 9 नंतर 10 आलंय. 10 ही जी संख्या आहे ही 10 ही संख्या दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी पहिली संख्या आहे, 10 पासून दोन अंकाची सुरुवात होते. तर या ठिकाणी आपणाला सांगता येईल की लहानात लहान दोन अंकी संख्या किती आहे? 10 आहे. बाळांनो, या ठिकाणी आपल्याला अजून एक कॉलम करावा लागेल की एकूण संख्या त्या किती आहेत, म्हणजे दोन अंकी संख्या एकूण किती आहे. एकूण संख्या बघा, एक अंकी एकूण संख्या किती आहेत? 1 पासून 7, 8 आणि 9. तर एक अंकी एकूण संख्या 9 आहे. 1 पासून 9 पर्यंतच्या सगळ्या संख्या एक अंकी आहेत. तुम्ही पण लक्ष द्यायचं, तुमचाच आहे सुप्रिया, तू पण लक्ष द्यायचं आहे. आता दोन अंकी संख्या बघूया. दोन अंकी लहानात लहान संख्या 10 झाली आणि मोठ्यात मोठी संख्या किती होणार आहे? तर बघा 99 पर्यंत, 99 पर्यंत दोन अंकी संख्या आहे. 99 झालं की 100 येत आहे, 99 झालं की 100 येत आहे. 100 मध्ये 3 अंक आहेत, म्हणून 10 पासून 99 पर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या दोन अंकी आहेत. आणि 10 पासून 99 पर्यंत एकूण किती संख्या आहेत? तर एकूण 90 संख्या आहे. त्यानंतर 3 अंकी संख्या बघूया.
आता 3 अंकी लहानात लहान किती येणार आहे? 100 येणार आहे. 3 अंकी मोठ्यात मोठी 2 अंकी 99 झाली, त्यानंतर 3 अंकीला स्टार्ट होतंय, 3 अंकी 100 पासून झाली चालू, म्हणून लहानात लहान 3 अंकी संख्या किती आली? 100 आली. मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या 999, कारण 999 झाल्यानंतर 1000 येणार आहे. 1000 हे 4 अंकामध्ये येतंय, 1000 हे 4 अंकामध्ये येतंय, त्यामुळं 999 पर्यंतच 3 अंक आहे. बघा 100 आणि 999 पर्यंतच्या जर का संख्या मोजल्या तर ह्या एकूण 900 संख्या आहेत. किती संख्या आहेत? 900 संख्या. लक्षात ठेवा, या संख्येवरती सुद्धा प्रश्न येतो, बऱ्याच वेळा आलाय. 3 अंकी एकूण किती संख्या आहे, 2 अंकी एकूण किती संख्या आहे. आणि बऱ्यापैकी एक पुस्तकाचा असा प्रश्न असतोय की पुस्तकाचे जे पान नंबर आहे त्या पान नंबर वरती प्रत्येक नंबरला जर का खिळा मारायचा झाला तर एकूण किती खिळे लागतील. 1 ते 150 पर्यंत पानं आहेत त्या पुस्तकाला. तर अशा पद्धतीची उदाहरणं सोडवण्यासाठी आपणाला हे माहिती असणं गरजेचं आहे. हे वरच्या लेवलला आहे, 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप मध्ये हे प्रश्न आहेत अशा पद्धतीचे. बेसिक याच्यामधलं लक्षात घ्या, 100 ते 999 पर्यंत एकूण 900 संख्या आहे. आता पुढे 4 अंकी संख्या, 4 अंकी लहानात लहान संख्या 1000. का तर 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या 999 होती, 999 झाल्यानंतर 1000 येतंय. 1000 ही संख्या 4 अंकातील पहिली संख्या आहे, त्यामुळे 4 अंकी लहानात लहान संख्या 1000. मग 4 अंकी मोठ्यात मोठी संख्या किती असणार आहे? तर 9999. बघा या ठिकाणी 4 अंकी ज्या संख्या होत्या त्या 4 अंकी संख्यामध्ये लहानात लहान संख्या 1000 आली, मोठ्यात मोठी संख्या 9999 आली आणि ह्या संख्या एकूण 9000 आहे. त्यानंतर 4 अंकी झालंय आपलं. त्यानंतर 5 अंकीचा आपण बघूया. आता 9999 झाल्यानंतर 10,000 येणार. हे जे 10,000 आहे हे 10,000 5 अंकी लहानात लहान संख्या आहे. तर 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती येणार आहे रे? 99,999. एकूण 10,000 ते 99,999 पर्यंत एकूण 90,000 संख्या आहे. त्यानंतर 5 अंकी झालं, 6 अंकी. मला वाटतं माझ्यासोबत तुम्ही लिहित असाल तर चांगली गोष्ट आहे. 6 अंकी लहानात लहान संख्या आपली येणार आहे 1 लाख. 6 अंकी लहानात लहान संख्या येणार आहे 1 लाख. 6 अंकी मोठ्यात मोठी संख्या येणार आहे या ठिकाणी 9,99,999. तर जवळजवळ ह्या संख्या ज्या आहेत त्या 9 लाख संख्या त्याच्यामध्ये आहेत. तर अशा पद्धतीनं लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या. बघा, लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी संख्या याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जातो, विचारला जातो म्हणजे जातोच. आणि या संख्या कोणत्या आहेत, या संख्या मी आपल्या समोर मांडलेल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी या संख्या लिहून घ्यायच्या आहेत आणि पटकन आपण पुढचा पार्ट चालू करतोय. फक्त झालं की मला सांगा. हा, चला ठीक आहे. आता आपल्याला संख्याज्ञान मध्ये लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे हे समजलं असेल. हे चार्ट पाठ करायचा आहे. जर का पाठ नाही झाला तर समजून घ्यायचा आहे. समजून कसा घ्यायचा आहे तर संख्येची सुरुवात 1 पासून होते. सगळ्यात लहान संख्या 1 आहे. 1 ते 9 ह्या एक अंकी संख्या आहेत, पैकी 1 ते 9 मध्ये सगळ्यात लहान 1 आहे, सगळ्यात मोठं 9 आहे. त्यामुळं 9 ही एक अंकी सगळ्यात मोठी संख्या हे समजलं पाहिजे. 10 ही सगळ्यात लहान संख्या 2 अंकी आहे आणि 99 ही सगळ्यात मोठी 2 अंकी संख्या आहे. 100 ही लहानात लहान 3 अंकी संख्या आहे. 999 ही मोठ्यात मोठी 3 अंकी संख्या आहे. हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा चार्ट लिहून झाला नसेल त्या विद्यार्थ्यांनी नंतर व्हिडिओ पहा. आपलं लेक्चर झाल्यानंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या ठिकाणी चार्ट लिहायचा आहे त्या ठिकाणी व्हिडिओ थांबवायचा आणि चार्ट लिहून घ्यायचा. मॅक्झिमम हा चार्ट पाठच करा, समजून घ्या आणि याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जातात. आता आपणाला काय बघायचं आहे तर आता जो घटक आहे तो महत्वाचा घटक आहे, तो म्हणजे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे. बघा, मोठ्यात मोठी मोठ्यात मोठी व लहानात लहान, टॉपिकचं नाव लिहून घ्या, लहानात लहान संख्या तयार करणे. आता याच्यामध्ये बघा, मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, लहानात लहान संख्या तयार करणे, याच्यामध्ये काय असतं बघा. याच्यामध्ये नेमके कसे प्रश्न विचारले जातात, तर याच्यामध्ये काही अंक आपणाला दिले जातात, काही अंक नंबर्स आपणाला दिले जातात आणि त्यानुसार आपणाला संख्या तयार करावी लागते. जसं की समजा आपणाला मोठ्यात मोठी संख्या तयार करताना दिलेले अंक जे आहेत ते बघायचे आणि त्यानंतर आपणाला संख्या तयार करता येणार आहे. एक आपण उदाहरण या ठिकाणी घेऊया. उदाहरण घेत असताना मी एक संख्या घेतोय 5, त्यानंतर 2, 0 आणि 6. बघा 5, 2, 0, 6 हे किती अंक आहेत? तर 4, 1, 2, 3, 4. प्रश्न असा तुम्हाला येईल, या अंकापासून 4 अंकी मोठ्यात मोठी व लहानात लहान, एकत्रच आपण बघूया. एक तर मोठ्यात मोठी विचारली जाते किंवा लहानात लहान, तर लहानात लहान संख्या तयार करा, अशा पद्धतीचा आपला प्रश्न आहे. या ठिकाणी 5, 2, 0 आणि 6 हे अंक आपल्याला दिलेले आहेत. त्याच्यापासून मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करा. आता सुरुवातीला आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. मोठ्यात मोठी संख्या. आता मला सांगा, इकडे लक्ष द्या रे. आता मला सांगा, या ठिकाणी मोठ्यात मोठी संख्या आपल्याला करायची असेल तर सुरुवातीला आपल्याला मोठा अंक घेतला पाहिजे, बरोबर का? आपल्याकडे 5 आहे, 2 आहे, 0 आहे आणि 6 आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात मोठं काय आहे? सार्थक काय आहे सगळ्यात मोठं?
6.
6 आहे. तर ते 6 पहिल्यांदा आपण घेतलं. त्यानंतर काय घेतलं पाहिजे?
5. 5.
6 पेक्षा जरा लहान काय आहे?
5.
5 आहे, ते आपण घेतलं. त्यानंतर काय लहान आहे?
2. 2.
2 आहे, ते आपण घेतलं. त्यानंतर काय लहान आहे? 0.
0.
म्हणून 5, 2, 0 आणि 6. बघा 5, 2, 0 आणि 6 या अंकापासून मोठ्यात मोठी कोणती संख्या बनलेली आहे? 6520 ही संख्या मोठ्यात मोठी बनलेली आहे. आता आपल्याला याच्यापासून लहानात लहान संख्या बनवायची आहे.
लहानात लहान. बघा, लहानात लहान संख्या बनवताना ते पण आपल्याला 4 अंकीच बनवायचं आहे. पण या अंकामध्ये एक प्रॉब्लेम झालाय. या अंकामध्ये सगळ्यात लहान 0 आहे. लहानात लहान संख्या लिहित असताना चढता क्रम लावायचा, म्हणजे जे सगळ्यात लहान आहे ते पहिल्यांदा, त्यानंतर त्याच्यापेक्षा जरा मोठं, त्याच्यापेक्षा जरा मोठं आणि शेवटी सगळ्यात मोठं. अशा पद्धतीनं आपल्याला हे सोडवायचं आहे. हे काय करायचंय? सोडवायचं आहे. म्हणून या ठिकाणी 5 2 0 6 म्हणून आपण चढता क्रम लावला. 0 पहिल्यांदा लिहिलं, त्याच्यानंतर मोठं येतंय 2, त्याच्यानंतर मोठं येतंय 5 आणि सगळ्यात मोठं आहे 6. म्हणून या ठिकाणी लहानात लहान संख्या 0 256 असं तुम्हाला वाटेल, पण हे शक्य नाही, कारण आपल्याला किती अंकी बनवायचे आहे? 4 अंकी. 0 256 ही संख्या 3 अंकी झाली, कारण इकडचा जो 0 असतो डाव्या बाजूचा त्याला व्हॅल्यू नसते. मग हे कसं सोडवायचं? 4 अंकी तरी केलं पाहिजे. काही सुद्धा प्रॉब्लेम नाही, अत्यंत सोपा आहे. फक्त 1 नंबरला जे 0 आलेलं आहे ते 2 नंबरला घ्यायचं आणि 2 नंबरची संख्या 1 नंबरला. जसं की या ठिकाणी 1 नंबरला 0 आलेलं होतं ते आपण 2 नंबरला घेऊया आणि 2 नंबरचं होतं ते 2 ते 1 नंबरला घेऊया. म्हणजे 0 2चं काय झालं? 2 0. पुढचं जे आहे 5 आणि 6 ते आहे असं करा. म्हणून या ठिकाणी 5 2 0 आणि 6 या संख्येपासून लहानात लहान संख्या किती झाली? 4 अंकी लहानात लहान संख्या 2056 झाली. याच्याबद्दल कोणाला काही शंका नसावी, प्रत्येकाला हे समजलेलं असेल. फक्त लक्षात ठेवायचं, मोठ्यात मोठी संख्या करताना काय करायचा? उतरता क्रम लावायचा, उतरता क्रम आणि लहानात लहान संख्या चढता क्रम. या गोष्टी लक्षात ठेवल्या की तुम्हाला हे गणित समजेल. याच्यातील अजून एक उदाहरण आपण बघूया. बघा, हे तुम्ही लिहायचं आहे वहीमध्ये उदाहरण. त्यानंतर अजून एक संख्या आपण बघूया. बघा, 8 2 3 7.
8 2 3 7 या अंकापासून 4 अंकी मोठ्यात मोठी व लहानात लहान 4च अंकी संख्या तयार करायची आहे. अत्यंत सोपा आहे. मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. आपल्याकडे 8 2 3 7 आहे. यापैकी सगळ्यात मोठं काय आहे? सगळ्यात मोठी संख्या आपली 8 आहे. त्याच्यानंतर काय येणार आहे? लहान 7 येणार आहे. त्याच्यानंतर लहान काय येणार आहे? 3 येणार आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी लहान काय येणार आहे? 2. म्हणजे 8 2 3 7 या अंकापासून मोठ्यात मोठी कोणती संख्या तयार झालेली आहे? 8732. आता याच अंकापासून 8 2 3 7 याच अंकापासून आपणाला 4 अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे. 4 अंकी लहानात लहान संख्या बनवायची आहे. कशी बनवायची? तर हे बनवत असताना या 8 2 3 7 मध्ये सगळ्यात लहान किती आहे? 2 आहे. ते पहिल्यांदा लिहिलं. त्यानंतर 2 पेक्षा जरा मोठं किती आहे? 3 आहे. ते 3 आपण घेतलं. त्याच्यानंतर कोण मोठं आहे? तर 7 मोठं आहे, ते आपण घेतलं. आणि सगळ्यात मोठं किती आहे? 8 आहे, ते आपण घेतलं. म्हणून 8 2 3 7 या अंकापासून लहानात लहान संख्या किती झाली? 2378. आता याच्यामध्ये अजून कुठला प्रश्न येतोय ते आता आपण बघूया. हे पण आताच लिहून घ्यायचं आहे तुम्ही. बघा, काही काही वेळी आपल्याला 3 अंक दिले जातात आणि त्याच्यापासून 4 अंकी लहानात लहान संख्या तयार करायची आहे किंवा मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. बघा, एक उदाहरण मी घेतोय 3 9 6 म्हणजे 3 9 6 या 3 अंकी संख्येपासून, या 3 अंकी संख्येपासून 4 अंकी, या 3 अंकी संख्येपासून 4 अंकी मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी व लहानात लहान, लहानात लहान संख्या तयार करा. असा प्रश्न जर का आपणाला आला, आपल्याला संख्या फक्त दिले तर 3, आणि विचारल्या 4 अंकी संख्या काय केलं पाहिजे, तर याच्यामध्ये एक टेक्निक वापरायचं, ते कोणतं आहे? तर या संख्येतील आपल्याला 4 अंकी संख्या जर का करायची असेल तर सुरुवातीला आपण लहानात लहान संख्या करूया. लहानात लहान संख्या, लहानात लहान संख्या आपल्याला करायची आहे. बघा याच्यापासून आपण 3 अंकी लहानात लहान संख्या करू शकतो. काय होणार 3 अंकी लहानात लहान संख्या? तर लहानात लहान संख्या करताना आपण सगळ्यात लहान काय आहे याच्यामध्ये 3 आहे, ते घेतलं. त्याच्यानंतर लहान काय आहे 6 आहे, ते घेतलं. त्याच्यानंतर लहान काय आहे 9 आहे, ते घेतलं. म्हणजे 3 9 6 या संख्येपासून 3 अंकी आपण लहानात लहान बनवले, पण आपल्याला 4 अंकी लहानात लहान याच संख्येपासून बनवायचे आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, या संख्येमध्ये या संख्येव्यतिरिक्त दुसरी कोणतीही संख्या आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची नाहीये. या ज्या संख्या आहेत याच संख्येतील सगळ्यात लहान संख्या जी आहे ती 2 वेळा घ्यायची. म्हणजे सगळ्यात लहान काय आहे 3 आहे, ते एकदा आपण घेतलंय, या 3च्या अलीकडे एकदा 3 आपण जॉईन केलं, म्हणून 3369 ही 396 या संख्येपासून किंवा या अंकापासून बनलेली 4 अंकी लहानात लहान संख्या आहे. बघा 3 अंक दिले असतील आणि 4 अंक करायचे असतील, लहानात लहान काढायचं असेल तर सगळ्यात जो लहान अंक आहे तो दोनदा वापरा. हा मोठ्यात मोठी करताना काय करायचं, मोठ्यात मोठी करताना जो मोठा अंक आहे तो आपल्याला डबल वापरावा लागेल. सुरुवातीला याचा आपण काय करूया, उतरता क्रम लावूया. म्हणजे 3 9 6 या संख्येपासून मोठ्यात मोठी संख्या पहिल्यांदा 3च अंकी करूया. 3 9 6 याच्यामध्ये मोठं आहे 9, त्याच्यानंतर आहे 6, त्याच्यानंतर आहे 3. आता सगळ्यात मोठं 9 होतं, आपणाला 4 अंकी मोठ्यात मोठी करायची आहे म्हणून डबल 9 आपणाला घ्यावं लागेल. म्हणून 3 9 6 या 3 अंकी संख्येपासून मोठ्यात मोठी संख्या कोणती झालेली आहे, 9963 झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आजचा हा जो आपला टॉपिक होता की लहानात लहान संख्या तयार करणे, मोठ्यात मोठी संख्या तयार करणे आणि त्याच्या अगोदर सुरुवातीला स्टार्टिंगला आपण एक पार्ट बघितला की एक अंकी संख्या किती आहे, दोन अंकी संख्या किती आहे, मग एक अंकीमध्ये सगळ्यात लहानात लहान कोण आहे, मोठ्यात मोठी कोण आहे, असं आपण 6 अंकापर्यंत बघितलेलं आहे. मला वाटतं ते तुम्हाला समजलं असेल, आजचं लेक्चर सुद्धा समजलं असेल. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही जे कोणी चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ परत एकदा बघून जे वहीत लिहायला सांगितलेलं आहे ते लिहा. याच्यावरती आधारित जे शताब्दीचं पुस्तक आहे इयत्ता चौथीचं, तर त्याच्यावरती स्वाध्याय क्रमांक 5 आणि स्वाध्याय क्रमांक 6 जो आहे तो तुम्ही सोडवायचा आहे. ठीक आहे, आपण थांबतोय.